एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. धन्यवाद.
खासदार लोकनेते निलेशजी लंके यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा सन्मा. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी मोफत सायकल वाटप, अपंगांना काठी वाटप, नेत्र रुग्णांची मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप सह विविध समाजोपयोगी उपक्रम राबवत खासदार निलेशजी लंके यांचे ज्येष्ठ बंधू दीपक अण्णा लंके सह राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर, राळेगण सिद्धीचे सरपंच जयसिंग मापुरी, संदीप चौधरी, राहुल झावरे, भाऊ व लाभार्थी तसेच Nilesh Lanke प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी, हितचिंतक व लाभार्थी बंधू भगिनींच्या प्रमुख उपस्थितीत हा वाढदिवस संपन्न होत आहे.
असतो तर ह्या घटना घडल्या नसत्या. पण रडायचं नाही, लढायचं. आणि आपण काही निवडणूक लय मताने हरलो असं नाही, आपण जिंकलेलोच आहे. आपली किंमत कुठेही कमी झाली नाही. आपल्यापेक्षा जबरदस्त भारदस्त असणारे मंत्री असणारे लोक.